काय ब्लॉक करायला ब्लॉक करायला सुप्रसिद्ध कॅशवाले अजित माने अजित माने आमच्या क्लासचे टॉपर राहुल पाटील सर ते भोस सरांचे भासे राजा हे आमचा लगडा वाडाय

तुपारची सारे आमची गरमागरम वडापाव भाऊ आपला वडापाव खाल्ल्यावर भावाची अवस्था अशी झालेली आहे अरे कसं आहे गुगुगुबी जाय करा आहा आगे लई व चालते का द कदा घालते घुगुबीच आहे कसं आहे कसं आहे स्पोर्ट्स मेन आहे वा अरे अरे तिकडं कुठे चालले सर मास्टर हरवीन हॅलो सगळं लाल दिसते त्या सगळं लाल दिसते काय पण बघा लाल

कुस्तीचं मैदान आता प्रत्येक प्रश्न पडला साहेब कुस्ती मैदान कुठला आहे मैदान आहे ही नवीन आम्ही कुस्तीचा आविष्कार लावला आहे इथं मशिनी खबरं पाडलेला आहे त्यात आम्ही कुस्ती ठेवण्याचा एक नवीन खेळ चालू केलेला आहे खेळ ऑलिम्पिकला जावा अशी आमची इच्छा आहे आणि लवकरच आम्ही याचा पाठपुरावा भ्रष्टाचार करतात संख्या संकेला टॉप संख्यात विना विजयी करलेला आहे अनेक स्पेअर बसलेला आहे अनेक स्पेअर बसलेला आहे आणि आन्सरने स्पेअर दिलेला आहे गाऊल पाके सूरज मार्गे

Puta cara, puta cara! Que isso, cara? Que isso, cara? Chega isso, cara? Que isso, cara?